करनूर येथे झालेल्या कोयता हल्ल्यातील चौघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर कागल तालुक्यातील करनूर येथे गुलाब बाबालाल शेख वय साठ या वृद्धाचा खून केल्याप्रकरणी आरोपी प्रणोद शिवाजी धनवडे राहणार कबनूर तालुका हातकणंगले, आकाश नरेश कांबळे राहणार चंदूर तालुका हातकणंगले, सौरभ दिनकर जाधव राहणार चंदूर तालुका हातकणंगले, सम्मेद विजय एनापुरे राहणार चंदूर तालुका हातकणंगले यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून पुढील तपासासाठी कागल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की यातील मयत याचा सोमवारी दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी करनूर येथे शेखमळा परिसरात सायंकाळी सातच्या सुमारास डोक्यात कोयता मारल्याने त्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार चालू असताना गुरुवारी दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला होता. यातील हल्लेखोर घटना घडल्यापासून फरारी होते. कागल पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक याने संशयितांचा शोध घेत असताना दोन मोटरसायकलीवरील सहा जणांनी हल्ला केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्रकरणाची माहिती घेत असताना हा गुन्हा आद्या सोम्या व पत्या आणि यांच्या तीन साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने इचलकरंजी परिसरात या चौघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांनी त्यांचे साथीदार आदित्य प्रकाश कांबळे राहणार चंदूर आणि सुशांत जरळी राहणार हलकर्णी अशी हल्लेखोरांची नावे असून त्यांच्या अधिक चौकशी केली असता वरील सहा जण मतिवडे येथे शर्यती घोडा खरेदीसाठी दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी गेले होते. तेथून परत येत असताना सायंकाळी साडेसहाच्या सुमारास शेखमळा परिसरात यातील मयत गुलाब शेख यांना आरोपीची मोटारसायकल घासल्याने यांच्यात वाद झाल्याने आरोपी संगनमत करून गुलाब बाबालाल शेख यांच्या डोक्यात कोयता मारून जखमी करून मोटारसायकल सोडून पळून गेले होते. यातील सहा आरोपीपैकी चौघांना ताब्यात घेऊन त्यांना कागल पोलिसांच्या ताब्यात देऊन बाकी दोघां दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मा महेंद्र पंडित, करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय अप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, सह पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस राम कोळी, सुरेश पाटील, विनायक चौगले, प्रवीण पाटील, विनोद कांबळे आदींनी केले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.